निवडणुकीच्या आदल्या रात्री नारेगावात तुफान हाणामारी. छत्रपती संभाजीनगरमध्ये राजकीय तणाव टोकाला. छत्रपती संभाजीनगर महापालिका निवडणुकीसाठी उद्या मतदान होत असताना आज रात्री नारेगाव परिसरात दोन राजकीय गटांमध्ये जोरदार हाणामारी झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. दोन उमेदवारांच्या समर्थकांमध्ये अचानक वाद उफाळून आल्याने हा वाद थेट मारहाणीपर्यंत गेला. काही वेळातच परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली आणि दोन्ही गट आमने सामने आले. दगडफेक, लाठ्या काठ्यांचा वापर झाल्याचीही चर्चा आहे. या हिंसक घटनेत 2 ते 3 जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती असून त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले असून परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी अतिरिक्त पोलीस पथके पाचारण करण्यात आली आहेत. निवडणुकीच्या अवघ्या काही तास आधी घडलेल्या या घटनेमुळे शहरातील राजकीय वातावरण तापले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले असून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, असे सांगण्यात आले आहे. उद्याच्या मतदानावर या घटनेचा काय परिणाम होतो, याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे.